शेतकरी मित्रांनो, मागील चोवीस तासांमध्ये राज्याच्या वातावरणात अचानक मोठा बदल झाला आहे. तसेच उद्या आहे पंधरा जून दोन हजार चोवीस शनिवार. उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊ उद्याच्या दरम्यान महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये पुन्हा एकदा मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, उद्या जर पाहिले तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या परिसरात देखील उद्या दुपारनंतर आणि रात्री मोठा जोरदार पाऊस होणार आहे. कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये पावसाचा जोर काहीसा जास्त राहील. मात्र मुंबई, ठाणे, पालघर, वलसाडच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हवामान खात्याने वर्तवला आहे. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणासह आणि वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्यापासून पुढील दोन दिवस वर्तवण्यात आला आहे. विदर्भामध्ये उद्यापासून पावसाचा जोर वाढणार आहे. विदर्भातील वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि नागपूर जिल्ह्यात उद्यापासून पावसाचा जोर काही प्रमाणात वाढलेला पाहायला मिळेल, मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.